धडा 8वा, paryatan aani itihas. 8.1 पर्यटनाची परंपरा, 8.2 पर्यटनाचे प्रकार, 8.3 पर्यटनाचा विकास, 8.4 ऐतिहासिक स्थळाचे जतन आणि संवर्धन, 8.5 पर्यटन आणि आतिथ्य क्षेत्रातील व्यावसायिक संधी. 8.1 पर्यटनाची परंपरा. आपल्या देशात पर्यटनाची परंपरा प्राचीन काळापासून चालू आहे. तीर्थक्षेत्रांना भेट देणे, स्थानिक जत्रा यात्रांना जाणे, विद्याभ्यासासाठी दूरच्या प्रदेशात जाणे, व्यापारासाठी जाणे या निमित्ताने पूर्वी पर्यटन घडून येत असे. सारांश स्वरूपात सांगायचे तर मानवाला खूप पूर्वीपासून फिरण्याची आवड आहे. पर्यटन दूरवरच्या स्थळांना विशिष्ट हेतूने भेट देण्यासाठी प्रवास करणे म्हणजे पर्यटन होय. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात थॉमस कुकने 600 लोकांची लिस्टर ते लाफबरो अशी रेल्वे सहल आयोजित केली होती. पूर्ण युरोपची भव्य वर्तुळाकार सहल यशस्वीपणे घडवून आणली. कुकनेच पर्यटक तिकिटे विकण्याची एजन्सी व्यवसाय सुरू केला. यातून आधुनिक पर्यटन युग सुरू झाले. माहीत आहे का तुम्हाला? बौद्ध वाङ्मयात लोकांच्या उद्बोधनासाठी स्वतः गौतम बुद्धांनी भारतातील अनेक प्राचीन शहरांना भेटी दिल्याचे उल्लेख आहेत. बौद्ध भिक्खूंना सतत भ्रमण करत राहणे आवश्यक असे. तसेच जैन मुनी आणि साधू हेही सतत भ्रमण करत असत. इसवी सन 630 मध्ये चीनी प्रवासी युआन श्वांग चीनमधून भारतात आला होता. मध्ययुगात संत नामदेव, संत एकनाथ, गुरु नानक देव, रामदास स्वामी हे भारत भ्रमण करत होते. जगातील पहिला युरोपीय शोधक प्रवासी म्हणून बेंजामिन ट्युडेला प्रसिद्ध आहे. त्याचा जन्म स्पेनमध्ये झाला. 1159 ते 1173 दरम्यान त्याने France, Germany, Italy, Greece, Syria, Arabistan, Egypt, Iraq, Persia म्हणजे इराण, भारत व चीन या देशांना भेटी दिल्या. त्याने आपल्या प्रवासादरम्यानचे अनुभव दैनंदिनीमध्ये लिहिले. ही दैनंदिनी इतिहासाच्या महत्त्वाचा दस्तऐवज आहे. मार्को पोलो. 13व्या शतकातील मार्को पोलो या इटालियन प्रवाशाने आशिया खंड आणि विशेषतः चीनची ओळख युरोपला करून दिली. तो 17 वर्ष चीनमध्ये राहिला. आशियातील निसर्ग, समाजजीवन, सांस्कृतिक जीवन आणि व्यापार यांची ओळख त्यांनी जगाला करून दिली. यातूनच युरोप व आशिया यांच्या संवाद व व्यापार सुरू झाला.
इब्न बतुता. इस्लामी जगताची प्रदीर्घ सफर घडवून आणणारा 14व्या शतकातील प्रवासी म्हणजे इब्न बतुता. तो 30 वर्ष जग फिरत होता. एकाच रस्त्याने 2 वेळा प्रवास करायचा नाही असं त्याचं धोरण होतं. मध्ययुगाचा इतिहास आणि समाजजीवन समजण्यासाठी बतुताचे लेखन उपयोगी आहे. गेरहार्ट मर्केटर. 16व्या शतकातील गेरहार्ट मर्केटर हा जगाचा नकाशा आणि पृथ्वीचा गोल बनवणारा नकाशा आरेखक म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळे युरोपातील शोध मोहिमांना गती मिळाली. पान 53. माहीत आहे का तुम्हाला? तीर्थयात्रेसाठी देशाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पायी प्रवास करण्याची परंपरा भारतामध्ये पूर्वीपासून प्रचलित होती. महाराष्ट्रातून उत्तरेकडे आणि अयोध्येपर्यंत व तेथून पुन्हा महाराष्ट्रापर्यंत प्रवासाचे वर्णन विष्णुभट गोडसे यांनी लिहून ठेवले आहे. माझा प्रवास हे त्यांच्या प्रवास वर्णनाच्या पुस्तकाचं नाव आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे विष्णुभटांनी हा प्रवास 1857च्या स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात केला. या स्वातंत्र्य संग्रामासंबंधीच्या अनेक गोष्टींचे ते प्रत्यक्ष साक्षीदार होते. त्यामुळे या स्वातंत्र्य संग्रामाचे आणि विशेषतः राणी लक्ष्मीबाई यांच्या जीवनाविषयीचे अनेक तपशील आपल्याला समजतात. एवढेच नव्हे तर 18व्या शतकातील मराठी भाषेचे स्वरूपही आपल्याला समजते. हे पुस्तक तत्कालीन इतिहासाचे एक महत्त्वाचं साधन आहे. 8.2 पर्यटनाचे प्रकार. आधुनिक काळात पर्यटन हा एक स्वतंत्र असा स्थानिक, आंतरराज्यीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय व्यवसाय झालेला आहे. देशातील व परदेशातील पुरावस्तू, इतिहास प्रसिद्ध व निसर्गरम्य स्थळं, प्राचीन कलानिर्मितीची केंद्र, तीर्थक्षेत्र, औद्योगिक व इतर प्रकल्प इत्यादींना भेटी देणे ही पर्यटनामागील मुख्य प्रेरणा असते. निसर्गनिर्मित आणि मानवनिर्मित गोष्टीमधील रम्यता व भव्यता यांचा अनुभव, प्रत्यक्ष अनुभव घेण्याची इच्छा जगभरच्या पर्यटकांना असते. त्यामुळे हिमशिखरे, समुद्रकिनारे, घनदाट जंगले अशा उपेक्षित प्रदेश पर्यटनात आले. त्यांच्यावर दृकश्राव्य प्रसारमाध्यमातून कार्यक्रम तयार होऊ लागले. पर्यटनाचे स्थानिक, आंतरराज्यीय, आंतरराष्ट्रीय, धार्मिक, ऐतिहासिक, आरोग्यपूरक, विज्ञान, कृषी, नैमित्तिक, क्रीडा पर्यटन असे ढोबळमानाने प्रकार पडतात. स्थानिक व आंतरजातीय पर्यटन, आंतरराज्यीय पर्यटन हा प्रवास सुलभ असतो. तो देशातल्या देशात असल्याने यात भाषा, चलन, कागदपत्र यांचा फारसा अडथळा नसतो. विशेष म्हणजे आपल्याला उपलब्ध असलेल्या वेळेप्रमाणे आपण त्यांचे नियोजन करू शकतो. आंतरराष्ट्रीय पर्यटन. जहाज, रेल्वे आणि विमान यांच्यामुळे आंतरराष्ट्रीय पर्यटन करणे पूर्वीपेक्षा सोपं झालं आहे. जहाजामुळे समुद्रकिनाऱ्यांवरचे देश जोडले गेले. रेल्वेच्या रुळांनी युरोप जोडला आहे. विमानांनी जग जवळ आणलं. आर्थिक उदारीकरणानंतर भारतातून परदेशात जाणाऱ्यांची आणि परदेशातून भारतात येणाऱ्यांची संख्या वाढली आहे. अभ्यास, विरंगुळा, स्थलदर्शन, व्यावसायिक कामे, बैठका, करारमदार इत्यादी, चित्रपटांचे चित्रीकरण यासारख्या कामासाठी देश विदेशात येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांचे प्रमाण वाढले आहे.
ऐतिहासिक पर्यटन. संपूर्ण जगभरातील हा एक महत्त्वाचा पर्यटन प्रकार आहे. लोकांचे इतिहासाच्या संदर्भातील कुतूहल लक्षात घेऊन ऐतिहासिक पर्यटन सहलींचे आयोजन केले जाते. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित असणाऱ्या किल्ल्यांवर दुर्ग अभ्यासक गोपाळ निळकंठ दांडेकर दुर्गभ्रमण यात्रा आयोजित करत असत. भारतीय पातळीवर राजस्थानातील किल्ले, महात्मा गांधी आणि आचार्य विनोबा भावे यांच्याशी संबंधित आश्रम, 1857च्या स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित स्थळे अशाही ऐतिहासिक ठिकाणच्या सहली आयोजित केल्या जातात. पान 54. भौगोलिक पर्यटन. यात विविध भौगोलिक वैशिष्ट्ये निरीक्षणासाठी पर्यटन केले जाते. अभयारण्ये, व्हॅली ऑफ फ्लावर्स उत्तराखंड, समुद्रकिनारे, भौगोलिक वैशिष्ट्यपूर्ण स्थळं उदाहरणार्थ लोणार सरोवर, निघोज येथील रांजण खळगे इत्यादी इत्यादींचा समावेश भौगोलिक पर्यटनात होतो. यातील अनेक स्थळांमधील निसर्गाचे अवलोकन करावे या इच्छेपोटी आणि कुतूहलापोटी अनेक पर्यटक तिथे जात असतात. आरोग्य पर्यटन. भारतातील वैद्यकीय सेवा व सुविधा पाश्चात्यांच्या मते स्वस्त आणि दर्जेदार आहेत. या कारणास्तव परदेशी लोक भारतात येऊ लागले आहेत. भारतात मुबलक सूर्यप्रकाश उपलब्ध असतो. त्याचा लाभ घेण्यासाठी कितीतरी लोक भारतात येतात. योग शिक्षण आणि आयुर्वेदिक उपचारांसाठी परदेशी पर्यटक भारतात येतात. कृषी पर्यटन. शहरी संस्कृतीत वाढलेले आणि कृषी जीवनाशी माहिती नसलेल्यांसाठी कृषी पर्यटन हा प्रकार अलीकडच्या काळात झपाट्याने पुढे आला आहे. अलीकडे भारतीय शेतकरी दूरवरच्या कृषी संशोधन केंद्र, कृषी विद्यापीठं, इस्रायलसारखी शेतीच्या क्षेत्रात अभिनव प्रयोगाद्वारे नवीन तंत्रज्ञान विकसित करणारे देश यासारख्या ठिकाणांना शेतीच्या आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती करून घेण्यासाठी भेट देऊ लागले आहेत. क्रीडा पर्यटन. क्रीडा पर्यटन हा 20व्या शतकात उदयात आलेला प्रकार आहे. जागतिक पातळीवर ऑलिम्पिक, विम्बल्डन आणि जागतिक बुद्धिबळ स्पर्धा, आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या स्पर्धा, तर भारतीय पातळीवर हिमालयन कार रॅली आणि महाराष्ट्र पातळीवर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यासारखे प्रकार आहेत. हे सामने पाहायला जाणं म्हणजे क्रीडा पर्यटन. नैमित्तिक पर्यटन. माणूस पर्यटनासाठी कारणं शोधत असतो. 21व्या शतकात अशा अनेक संधी उपलब्ध झालेल्या आहेत. उदाहरणार्थ जगभरातील विविध देशांमधील फिल्म फेस्टिवल्स, संमेलनं, आंतरराष्ट्रीय पुस्तक प्रदर्शनं इत्यादी. अशा कारणांसाठी लोक ठिकठिकाणी जात असतात. महाराष्ट्रातील साहित्य रसिकही दरवर्षी भरणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी जात असतात. 8.3 पर्यटनाचा विकास. देशी आणि परदेशी पर्यटकांचे उद्बोधन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पर्यटकांची वाहतूक आणि सुरक्षितता, प्रवासातील सुखसोयी, उत्तम दर्जाच्या निवासस्थानाची उपलब्धता, प्रवासात स्वच्छतागृहांच्या सोयी या गोष्टींना पर्यटनामध्ये प्राधान्य देणे आवश्यक असे. यामध्ये दिव्यांग पर्यटकांच्या गरजांकडे विशेष लक्ष पुरवणे आवश्यक आहे.
माहीत करून घ्या. जगभरातील विविध समाजातील लोक अनेक ठिकाणी विखुरलेले आहेत. त्यांच्यामध्ये प्रचलित असलेल्या पुराणकथा आणि त्या पुराणकथांशी जोडली गेलेली भौगोलिक स्थळं यामुळे त्यांच्यातील एकात्मतेची भावना टिकून राहते. या स्थळांना भेट देण्यास महत्त्व येते. त्यातूनच धार्मिक पर्यटनाची सुरुवात होते. उदाहरणार्थ चारधाम, 12 ज्योतिर्लिंग यामधील बहुसंख्य ठिकाणी लोकांची सोय व्हावी म्हणून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी आपल्या व्यक्तिगत गंगाजळीतून लोकोपयोगी कामे केलेली आहेत. चला शोधूया. वरील प्रकारांव्यतिरिक्त विज्ञानविषयक पर्यटन, विरंगुळा, सांस्कृतिक पर्यटन व समूह पर्यटन या प्रकारांची माहिती शिक्षक व आंतरजाल म्हणजे इंटरनेटच्या मदतीने शोधूयात. 55. ऐतिहासिक वारशाच्या जतनासाठी आपणास काही काळजी घेणे आवश्यक असते. ऐतिहासिक वारशांच्या स्थळाचे विद्रुपीकरण करणे, भिंतीवर मजकूर लिहिणे किंवा झाडावर कोरणे, जुन्या वास्तू भडक रंगात रंगवणे, परिसरस्थळी सुविधांचा अभाव असणे, ज्यायोगे अस्वच्छता वाढते यासारख्या गोष्टी टाळायला हव्यात. जागतिक स्तरावरील महत्त्वाच्या भाषांमध्ये माहिती पुस्तिका, मार्गदर्शिका, नकाशे, इतिहासविषयक पुस्तकं उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. पर्यटकांना गाडीतून फिरायला नेणाऱ्या वाहन चालकांना दुभाषाचे प्रशिक्षण देणे, त्यांनी मार्गदर्शक म्हणून काम करणे या गोष्टी करता येतील. माहिती करून घ्या. स्वच्छ भारत अभियानाची माहिती घ्या. सांगा पाहू, पर्यटकांसाठी आपणास कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून द्यायला हव्यात? पर्यटकांशी स्थानिक या नात्यातून तुम्ही कसे वागाल? 8.4. ऐतिहासिक स्थळांचे जतन आणि संवर्धन. ऐतिहासिक स्थळांचे जतन आणि संवर्धन करणे हे एक मोठे आव्हान आहे. आपल्या देशातला प्राचीन, मध्ययुगीन आणि अर्वाचीन अशा ऐतिहासिक स्थळांचा वारसा मिळाला आहे. त्याचबरोबर नैसर्गिक समृद्धीचा वारसाही आपल्याला लाभलेला आहे. या वारशाचे नैसर्गिक आणि मानवनिर्मित, सांस्कृतिक अशा दोन प्रकारचा वारसा असतो. संपूर्ण जगात गौरवली गेलेली काही महत्त्वाची स्थळं भारतात आहेत. ताजमहल आणि जंतर मंतर वेधशाळेच्या बरोबरीने महाराष्ट्रातील अजिंठा, वेरूळ, घारापुरी म्हणजे एलिफंटा लेणी, छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक, पश्चिम घाटातील कास पठार यांचा समावेश आहे. करून पहा. आंतरजालाच्या साहाय्याने भारतातील सांस्कृतिक, नैसर्गिक आणि संमिश्र ऐतिहासिक वारसा स्थळांची चित्र जमवा. पान 56. जागतिक वारसा स्थळांना भेट देण्याची इच्छा जगभरातील पर्यटकांना असते. ही वारसा स्थळं बघण्यासाठी आपल्या देशात परदेशातून हजारो लोक येतात. जागतिक वारसा स्थळामध्ये भारतातील एखाद्या स्थळाची निवड झाली की आपली छाती अभिमानाने फुगून येते. परंतु आपण जेव्हा सहलीच्या निमित्ताने अशा ठिकाणी जातो तेव्हा आपणास काय चित्र दिसते? स्थळांच्या परिसरात पर्यटक खडूनी, कोळशाने आपली नावं लिहितात, चित्र काढतात. त्याचा विपरीत परिणाम आपल्या देशाच्या प्रतिमेवर होतो. पर्यटन स्थळांच्या जतनासाठी पुढील निश्चय करणे आवश्यक आहे. 1. मी पर्यटन स्थळाची स्वच्छता राखीन, कचरा टाकणार नाही. 2. कोणत्याही ऐतिहासिक वास्तूचे विद्रुपीकरण करणार नाही.
8.5 पर्यटन आणि आतिथ्य क्षेत्रातील व्यावसायिक संधी. पर्यटन हा सर्वाधिक रोजगार निर्माण करणारा उद्योग होऊ शकतो. जर आपण त्याकडे व्यावसायिक पद्धतीने लक्ष दिले तर हा एक कायमस्वरूपी व्यवसाय आहे. यात नाविन्यपूर्ण प्रयोग करण्यास प्रचंड संधी आहेत. पर्यटनामुळे अनेक लोकांसाठी रोजगारांच्या संधी निर्माण होतात. परदेशी पर्यटकांनी विमानतळावर पाऊल ठेवण्याआधीपासून तो भेट देणाऱ्या देशाला उत्पन्न मिळवून देण्यास सुरुवात करतो. त्याने भरलेल्या व्हिसा फीमुळे आपल्या देशाला महसूल मिळतो. प्रवास खर्च, हॉटेलमध्ये राहणे, खाणं, दुभाषाची मदत घेणे, वर्तमानपत्र, संदर्भ साहित्य विकत घेणे, आठवण म्हणून स्थानिक वस्तू विकत घेणे एवढ्या गोष्टी पर्यटक मायदेशी जाईपर्यंत करतो. पर्यटन केंद्राच्या परिसरात बाजारपेठांचा विस्तार होतो. तेथील हस्तोद्योग व कुटीरोद्योग यांचा विकास होतो. या वस्तूंच्या खरेदी विक्रीत वाढ होते. उदाहरणार्थ स्थानिक खाद्यपदार्थ, तेथील हस्तकौशल्याच्या वस्तू इत्यादी गोष्टी पर्यटक आवडीने खरेदी करतात. त्यामुळे स्थानिकांच्या रोजगारात वाढ होते. वारसा मुसाफिरी, हेरिटेज वॉक. ऐतिहासिक वारसा स्थळाला भेट देण्यासाठी जाणे याला हेरिटेज वॉक असं म्हणतात. जेथे इतिहास घडला तेथे प्रत्यक्ष जाऊन इतिहास जाणून घेणं ही अनुभूती हेरिटेज वॉकमध्ये येते. जगभर अशा प्रकारचे उपक्रम चालवले जातात. भारताला शेकडो वर्षांचा इतिहास आहे. भारतातील प्रत्येक राज्यात ऐतिहासिक स्थळं आहेत. यात प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक स्थळं यांचा समावेश होतो. गुजरातमधील अहमदाबाद शहरातील हेरिटेज वॉक प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात मुंबई, पुणे इत्यादी शहरांमध्ये या उपक्रमांचे आयोजन केले जाते. यामुळे ऐतिहासिक वास्तू जतन करणे, त्याची माहिती जमवणे आणि ती जगभर विविध माध्यमातून पोहोचणे इत्यादी उपक्रम चालवले जातात. ऐतिहासिक व्यक्तींची निवासस्थानं ही सुद्धा ऐतिहासिक वारसा असतात. काही ठिकाणी अशा स्थळांवर नीलफलक लावण्याची पद्धत आहे. करून पहा. आपल्या परिसरातील ऐतिहासिक स्थळांना भेट देण्यासाठी शिक्षकांच्या मदतीने वारसा मुसाफिरी आयोजित करा. पान 57. महाराष्ट्रातील पर्यटनाचा विकास. महाराष्ट्र हे पर्यटनाच्या दृष्टीने वैभवशाली वारसा लाभलेले राज्य आहे. अजिंठा, वेरूळ, घारापुरी म्हणजे एलिफंटा यासारखी जागतिक कीर्तीची लेणी, चित्र व शिल्प, पंढरपूर, शिर्डी, शेगाव, तुळजापूर, कोल्हापूर, नाशिक, पैठण, त्र्यंबकेश्वर, देहू, आळंदी, जेजुरी अशी अनेक देवस्थानं, हाजीमलंग, नांदेड येथील गुरुद्वारा, मुंबईचे Mount Mary Church, Mahabaleshwar, Panchgani, Khandala, Lonavala, Matheran, Chikhaldara ही थंड हवेची ठिकाणं, कोयनानगर, जायकवाडी, भाटघर, चांदोली ही धरणं, दाजीपूर, सागरेश्वर, ताडोबा ही अभयारण्य ही महाराष्ट्रातील पर्यटन स्थळं महत्त्वाची आहेत. इसवी सन 1975 मध्ये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. त्यामुळे पर्यटन विकासाला चालना मिळाली आहे. या महामंडळातर्फे राज्यात 47 ठिकाणी पर्यटक निवासाची सोय केली आहे. त्यात सुमारे 4000हून अधिक पर्यटकांची निवासाची सोय होते. तसेच अनेक खाजगी व्यावसायिकही या व्यवसायात उतरले आहेत. माहीत आहे का तुम्हाला भारतातील पहिले आगळे वेगळे पुस्तकांचे गाव?
महाबळेश्वर येथून जवळपास असलेले भिलार हे निसर्गरम्य आणि स्ट्रॉबेरीचा गोडवा असलेले गाव. या पुस्तकाच्या गावामध्ये अनेक घरात पर्यटकांसाठीच पुस्तकं आहेत. वाचन चळवळ वाढावी, मराठी भाषेतील नवे जुने लेखक, संत साहित्य, कथा कादंबरी, कविता, ललित चरित्र, आत्मचरित्र, स्त्री साहित्य, क्रीडा, बालसाहित्य यांच्या फुललेल्या बहारदार विश्वात तुम्ही वाचन आनंद घ्यावा यासाठी महाराष्ट्र शासनाने हा प्रकल्प राबवला आहे. आपण पर्यटनासाठी महाबळेश्वरला गेलात तर भिलार गावाला म्हणजेच पुस्तकांच्या गावाला अवश्य भेट द्या. महाबळेश्वर, पाचगणी ही थंड हवेची ठिकाणं आहेत. या ठिकाणाला हजारो पर्यटक भेट देत असतात. तेथे मार्गदर्शक पर्यटकांना काही महत्त्वाच्या ठिकाणांची माहिती सांगतात, ती ठिकाणं दाखवतात. काही विशिष्ट ठिकाणी फोटोग्राफर फोटो काढून घेतात. घोडेवाला घोड्यावरून फेरफटका मारून आणतात, घोडागाडीत फिरवतात. ही सर्व कामं तेथील स्थानिक लोक करतात. त्या कामातून त्यांना चांगला रोजगार मिळतो. म्हणजेच पर्यटन त्यांच्या उपजीविकेचे साधन ठरले. समजून घ्या, दर्जेदार शिक्षण संस्थांना भेट देणे, एखाद्या स्थळाची स्थानिक संस्कृती, इतिहास, परंपरा आणि ऐतिहासिक स्मारकांना भेटी देणे, तेथील लोकांनी मिळवलेले विविध क्षेत्रातील यश अभ्यासणे, तसेच तेथील नृत्य, संगीत महोत्सव यामध्ये भाग घेणे इत्यादी उद्देशाने केलेले पर्यटन म्हणजे सांस्कृतिक पर्यटन. सांगा पाहू, पर्यटनामुळे तुमच्या परिसरात कोणकोणते व्यवसाय निर्माण झाले आहेत? पर्यटनामुळे परिसरातील लोकांच्या राहणीमानात कोणता बदल झालेला दिसून येतो? पान 58.